नाशिकचा तिढा अद्यापही कायम आहे. आता महायुतीकडून नाशिकसाठी आता सतर्कता बाळगली जाते. हालचालींना वेग आलेला आहे. नाशिकच्या जागेवरून शिवसेना आता सतर्क झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व आमदारांना फोनवरून संपर्क केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सूत्रांची जय महाराष्ट्रला ही विश्वसनीय माहिती देण्यात आलेली आहे. नाशिकसाठी आता शिवसेना सतर्क झाली आहे. मुख्यमंत्र्यांकडून सर्वांना फोन करण्यात आलेले आहेत. सर्व आमदारांना फोनवरून संपर्क साधण्यात आलेला आहे. नाशिकसाठी जे नाव निश्चित करू त्यांच्यासाठी काम करण्याचा सल्ला हा देण्यात आलेला आहे. गोडसेंच्या उमेदवारीवरून काही आमदार यांच्यामध्ये नाराजी असल्याची फोन केल्याची माहिती ही सध्या समोर येते. नाशिकच्या जागेवरून आता शिवसेना सतर्क झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व आमदारांना संपर्क केला आहे, फोनद्वारे संपर्क केला आहे. सूत्रांची या संदर्भात माहिती जय महाराष्ट्राला विश्वसनीय माहिती देण्यात आलेली आहे. आता लवकरच नाशिकचा तिढा हा सुद्धा सुटणार आहे. सर्वांचं लक्ष नाशिक आणि ठाण्याच्या जागेवरती होतं. ठाण्यामध्ये आता ठाण्याची जागा आता शिवसेनेकडे आहे, तर आता नाशिकची जागा नेमकी कोणाला मिळते, कोणाकडे असेल? महायुतीमध्ये सध्या रस्सीखेच ही सुरू होती. अनेक जणांची नावं या ठिकाणी समोर येत होती. छगन भुजबळ, अजय बोरस्ते, हेमंत गोडसे यांच्या नावाची चर्चा असताना आता या जागेसाठी शिवसेना सतर्क आहे. मुख्यमंत्र्यांकडून सर्व आमदारांना फोनवरून संपर्क करण्यात आला. सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती देण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी किरण कोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
तर मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरती तेढ निर्माण झालेला होता आणि कालपासून गिरीश महाजन असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे दोन्ही नेते नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. कालपासून दोन्ही नेत्यांनी विविध बैठका घेतलेल्या आहेत. खास करून गिरीश महाजन यांनी अगदी रात्रीपर्यंत नाशिकच्या जागा संदर्भात हे बैठक घेत होते आणि आज हा संपूर्ण जो तिढा आहे तो सुटण्याची शक्यता आहे. कारण कालच बावनकुळे जे आहेत त्यांनी नाशिकच्या या जागेवरचा दावा जो आहे तो सोडलेला होता. या सगळ्या प्रकरणानंतर आता नाशिकची जागा शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची माहिती मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी नाशिक जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना एकूण फोन करून जो कोणी जे उमेदवार देईल त्या जे उमेदवाराचं काम करावं अशा पद्धतीच्या सूचना केलेली माहिती जय महाराष्ट्राला सूत्रांनी दिलेली आहे. आता काही वेळानंतर स्वतः मुख्यमंत्री नाशिकच्या जागेसंदर्भात घोषणा करतील, कोण उमेदवार असणार, कोणाला तिकीट मिळणार हे मुख्यमंत्री घोषणा करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी नाशिकच्या महायुतीचे जे आमदार आहेत प्रामुख्याने त्या आमदारांना फोन करून जो कोणी याच्यात उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम करण्याच्या सूचना दिल्याच्या सूत्रांनी माहिती दिली.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती.